Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.
रोटरी क्लब देवनार मुंबई यांच्याकडून कर्जत पोलीस ठाणे येथे बॅरिकेडचे वाटप. कर्जत पोलीस स्टेशन हद्दीतील वाहतूक कोंडी सोडवण्यास होणार मदत. कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीने रोटरी क्लब ऑफ देवनार यांच्याकडून कर्जत पोलीस स्टेशन येथे चोवीस बॅरिकेडचे वाटप करण्यात आले आहे. कर्जत चारफाटा, श्रीरामपूर या परिसरात सदर बॅरिकेडचे लावण्यात येणार असून शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी बेशिस्त वाहनचालक यांना शिस्त लावण्यास याचा फायदा नक्की होईल. दरम्यान यावेळी रोटरियन अजित पप्पू अध्यक्ष, रोटरियन संगीता शहाणे उपाध्यक्ष, Rotarian Surendranath, Rotarian Shobha Lair, Rotarian Padma Kapoor, Rotarian Nikhil Gujar, Rotarian Arjun Tare, Rotarian Arun Masane तसेच कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री surendragarad आणि कर्जत पोलीस ठाणे येथील अधिकारी अंमलदार हजर होते. maharashtra Majha चोवीस तास घडामोडीकरिता संपादक jagdishdagade, raigad.
Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.